माननीय राजू शेठ चपळे उपाध्यक्ष हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट संस्थापक अध्यक्ष शिवबसेश्वर लिंगायत समाज ट्रस्ट मांजरी बुद्रुक पुणे. लिंगायत समाज मांजरी बुद्रुक येथील बुलंद आवाज यांच्या अभिष्टचिंतन सोहळा बसवेश्वर हाईट्स शिवकृष्ण सोसायटी मांजरी येथे आनंदात संपन्न झाला. आलेल्या मान्यवरांनी त्यांच्या सुरुवातीपासूनच्या प्रवासाचे कौतुक केले. राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचे सांगत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माननीय राजू शेठ चपळे यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी, मांजरी लिंगायत समाज, वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर, वीरशैव लिंगायत समाजसेवा ट्रस्ट केशवनगर, वडगाव शेरी लिंगायत समाज मांजरी बुद्रुक केशवनगर मुंढवा महादेवनगर हडपसर भागातील अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सभासद, कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कर्ते, लिंगायत समाज महिला बचत गट, शिवकृष्ण सोसायटीचे पदाधिकारी, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे सूत्रसंचालन तसेच स्वागत मान्यवरांचे आभार माननीय निळकंठ माणिक शेट्टी यांनी केले. यावेळी अभिष्टचिंतन सोहळ्याचे औचित्य साधून जेवळीकर रहिवासी संघाच्या वतीने जेवळीकर पुरस्काराचे मानकरी यांचा देखील सत्कार समारंभ घेण्यात आला. यामध्ये जेवळी बसव रत्न पुरस्कार माननीय निळकंठ माणिक शेट्टी, माननीय धनराज तसेच महादेव सिंदखेडे, माननीय मनोज ढोबळे, सावित्रीबाई फुले पुरस्कार माननीय बाबूराव माळी साहेब यांचा मान्यवरांच्या हस्ते यांच्यातील सत्कार तसेच सन्मान करण्यात आला.
प्रथमतः माझे दैवत महात्मा बसवेश्वर चरणी नतमस्तक होतो आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसानिमित्त येऊन मला ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छांना भारावून जाऊन मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो.
आज आमचे मार्गदर्शक राजू शेठ चपळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल पुणे जिल्ह्याच्या वतीनं चौतीसगाव शासन नियुक्त नगरसेवक अजित आबा घुले, शासन नियुक्त नगरसेवक बाळासाहेब घुले, शासन नियुक्त नगरसेवक मयूरदादा खलसे तसेच पुणे शहराचे शहर अध्यक्ष प्रमोद नाना बानगिरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य आई मांजराई देवी चरणी प्रार्थना करतो की त्यांचं पुढील आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
हडपसर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष तसेच मांजरी भागातील सामाजिक कार्यकर्ते, बसवेश्वर महाराजांचे अनुयायी, माझे ज्येष्ठ बंधू राजू शेठ चपळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही चारही नगरसेवक मांजरीचे, त्याच्यामध्ये अमरदादा घुले असतील, मयूरदादा खलसे असतील, माझे ज्येष्ठ बंधू आणि आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक बाळासाहेब तात्या वसंत घुले असतील, आमच्या चौघांच्या वतीने राजू शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमच्या त्यांच्याकडून समाजाची सेवा चांगल्या पद्धतीने घडत आहे आणि घडत राहो अशीच आज आई मांजराच्या प्रार्थना देतो आणि त्यांना येत्या वर्षात त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुख समृद्धी भरभराटी लाभो, त्यांचे आरोग्य एकदम उत्तम राहो आणि त्यांच्याकडून लोकांची चांगली सेवा घडो हीच एक अपेक्षा ठेवतो आणि त्यांना सदिच्छा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे सहकारी मित्र म्हणजे हडपसर विधानसभेचे उपाध्यक्ष तसेच आता ज्यांना जेवढी पुरस्कार मिळाला ते आमचे राजू शेठ चपळे यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी राजूबद्दल बोलण्याचं योग आलेला आहे. तर राजू असा एक कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कमी वेळात जास्त काम करणारा एक चांगलं नाव या ठिकाणी केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी ते के मांजरी भागात नव्हे तर केशवनगर मध्ये पण चांगलं असं काम करतात. या ठिकाणी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी आपला जो झेड कॉर्नरचा परिसर आहे त्या झेड कॉर्नरच्या परिसराला बसवेश्वर महात्मा यांचं नाव देण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलाय आणि त्या बसवेश्वर बसवेश्वरांना चौक असा त्यांनी डिक्लेअरही केलाय, प्रस्ताव दिलेला आहे आणि तिथं बोर्ड लावलेला आहे. अशी एक धाडसी निर्णय या ठिकाणी केलाय. आपण का पाहिलं की ज्यावेळेस बसवेश्वर महाराजांचा महापुरुषांमध्ये कुठंच फोटो नव्हता तर राजू शेठ असेल, आमचे माणिक शेट्टी असेल, यांनी आवर्जून आमच्या मोठ्या नेत्यांशी भांडून त्या ठिकाणी पॅम्पलेट वरती बसवेश्वर महाराजांचा फोटो आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असं एक चांगलं समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजासाठी खूप चांगलं काम करतात. मी या ठिकाणी राजू शेठ यांना ईश्वरचरणी प्रार्थना करेल, बसवेश्वरांना चरणीच्या प्रार्थना करेल की राजू शेठला पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो आणि त्यांना उद्योगामध्ये यश मिळो, त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा घडो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मी हडपसर विधानसभेचे आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्यातर्फे राजू शेठला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सन्माननीय राजू शेठ चपळे, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष, शिवबसवेश्वर लिंगायत समाजाचे संस्थापक अध्यक्ष व तसेच लिंगायत समाजाचा आमचा बुलंद आवाज राजू शेठ चपळे यांना आजच्या या अभिषेक सोहळ्यानिमित्त समस्त जेवळीकर रहिवासी संघाच्या वतीनं व वीरशैव लिंगायत युवा परिषदेच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. व राजू शेठला दीर्घायुष लाभो, उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आलेल्या मान्यवरांमध्ये शासन नियुक्त नगरसेवक अमरदादा घुले, अजितआबा घुले, बाळासाहेब घुले, मयूर खलसे, विक्की शिवाजी माने, पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे, पुणे कंटोन्मेंट बँकेचे संचालक देवेंद्रजी भाट, शक्तिप्रधान पुणे शहर उपाध्यक्ष राका पाटील, गौरव जाधव, अशोक नलगिरे, सतीश शिरोळे, सुभाष पाटील बोरगावकर, राहुल पाटील, विलास घुले, रंगनाथ ढोबळे, अशोक भंडारी, यशवंत पाटील, गणेश शेठ घुले, राहुल पाटील, कल्याण कांबळे, भावेश पवळे, ओमकांत बोने, बाळासाहेब विभुते, मांजरी गाव लिंगायत समाज पदाधिकारी सभासद, सारथी शाळेचे मुख्याध्यापक Pawar sir, Sunil Awtade, Kundale sir, Yengure sir, Narsinh Mule, Namdev Gavhane साहेब, स्वराज्य ग्रुपचे सर्व मेंबर, मित्रमंडळी तसेच सर्व लिंगायत बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमचे सहकारी मित्र माननीय राजूदादा चपळे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज सर्व पक्षीय मित्र आपल्याला भेटण्यास आलेले आहेत, शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. हे खरंच बघून आज एक मला वाटतं एक दोन वर्षाची आपली ओळख असेल, या ओळखीमध्ये आज या सहा महिन्यामध्ये या वर्षामध्ये एक सुंदर व्यक्तिमत्व आमच्या आयुष्यात आलेलं आहे. लिंगायत समाजाचं इतकं छान नेतृत्व ही व्यक्ती करत आहे. मागच्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या ज्या लिंगायत समाजातर्फे मागणी केली होती बसवेश्वर महाराजाचं नाव या चौकाला देण्याची, त्यांनी मला ते निवेदन मला ते पाठवल्यानंतर आपल्या पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज साहेब यांना मी हा विषय मांडल्यानंतर त्यांनी माझ्या समोरच संबंधित अधिकाऱ्याला फोन लावून याची माहिती मागवली आणि दोन ते तीन दिवसात त्यांनी त्याचा पूर्ण पाठपुरावा करून एकदम म्हणजे सकारात्मक आपल्याला त्याची माहिती दिली आणि येत्या काळामध्ये ही मागणी तुमची मान्य करणार आहे आणि झालेली आहे. मला वाटतं आदरणीय चेतनदादा तुपे यांचं पत्र होतं पहिलं, अजून प्रशांतदादा जगतापांचं पत्र होतं. या दोघांच्या पत्राबरोबर मी माझ्या चौतीस गाव विकास कमिटीतर्फे मीही ते पत्र दिलेलं आहे आणि येत्या काळामध्ये लवकरच आपल्या या चाळीस फुटी रोड किंवा त्या चौकामध्ये जेड कॉर्नरला बसवेश्वर महाराजाचं नाव लागेल यासारखी किंवा या यापेक्षा चांगली दुसरी बातमी नसणार आहे. त्यामुळं आपल्या या कार्याला खरंच सलाम करतो आणि तुम्हाला आजच्या दिवशी मनापासून शुभेच्छा देतो. नमस्ते.
मांजरी गावचे लिंगायत समाजाचे बुलंद आवाज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष हडपसर विधानसभा माननीय श्री राजूशेठ चपळे यांचा आज वाढदिवस.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित झाला. मी त्यांच्या त्यांच्याकडून सर्वांचे प्रथम स्वागत करतो आणि राजू शेठला उदंड असं आयुष्य लाभो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो. आताच आमचे मित्र माणिक शेट्टी साहेबांनी जे सांगितलं त्यांच्याबद्दल, खरोखर त्यांनी जे त्यांचं कार्य समाजासाठी आणि त्यांनी स्वतःसाठी जे त्यांनी जे कार्य केलं ते खरं अभिमानास्पद आहे. असेच त्यांची प्रगती उत्तरोत्तर होत राहो आणि आपण समाजाला काहीतरी देणे, त्याच्यामुळे तेही महात्मा बसवेश्वरांचे जे आचार विचार आहे तेही समाजा दुसऱ्या समाजापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवतात. अशा या आपण महामानवालाच म्हणून आजच्या दिवशी प्रकट दिनी तुम्हाला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तुमच्या आशा आकांक्षा ज्या ह्या पूर्ण होतील अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि मला आज तुमच्या याच्यामध्ये सहभाग करण्यासाठी तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योजना आखली होती की चार वर्ष आपण बसवेश्वराच्या पायी नतमस्तक होऊन आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येतो आणि समाजाच्या असणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण विचारमय होतो. खऱ्या अर्थाने या मांजरी गावामध्ये सुरुवातीपासून ताकद देण्याचं काम आणि आपल्या मांजरी लिंगायत समाजाच्या भरभराटीसाठी आपण सर्वजण एकत्र येतो. यामध्ये कोणताही दुवा आणि कोणतीही आपण मनात शंका ठेवत नाही, परंतु वाढदिवस आल्यानंतर भावनेचा मोठा विजय असतो की आपल्या राजू शेठ सारखा कार्यकर्ता आपल्याला मिळाला. संस्थेचं काम करत असताना आपल्या स्वतःची शिवबसवेश्वर संस्था उभी करायची आहे, त्यांना पाच गुंठे जागा घ्यायची आहे, संस्था मोठी करायची आहे, त्यासाठी सर्वांनी हातभार लावावे एवढीच मी त्यांच्या राजू शेठ चपळेच्या मित्रमंडळी जे आहे हे सर्वांना सांगतो की नुसतंच आपण टाळ्या वाजून कुठल्या काम होणार नाही, टाळ्याबरोबर साथ दिली पाहिजे. कारण एखादा गाडा ओढायचा असेल तर एकट्याने ओढून जमत नाही, त्या गाड्याबरोबर आपली जी चार माणसं आहेत ती हाकणारी पाहिजेत, बोलणारी पाहिजेत आणि समाजाला सांगणारी पाहिजेत. असं जर असेल तर हा समाज कुठं ना कुठं आपला दिवा लावल्याशिवाय राहणार नाही. एवढीच मी राजू शेठ चपळे यांच्या पंचेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त सर्व समाजाला बोलू इच्छितो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकारी मित्र राजू शेठ चपळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्यात तुझा उदंड आयुष्य लाभो आहे तुझ्यावर त्यांनी प्रार्थना करतो. आज सर्वसामान्य कुटुंबातले आमचे राजू शेठ आहेत. आज त्यांनी ते सामाजिक वारसा घेऊन कुणाची अडीअडचणी असेल ते प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करत असतात आणि आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे सहकारी मित्र शासन नियुक्ती नगरसेवक विकी भाऊ माने यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय मित्र श्रीमान राजू चपळे, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हडपसर विभाग पुणे यांच्या आज जन्मदिनाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जेवळीकर रहिवासी संघाचे विविध पदाधिकारी व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आम्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातनं दर्जेदार व उत्तम असं सामाजिक कार्य आजपर्यंत घडत आलेलं आहे. भविष्यातही याहीपेक्षा उत्तम व चांगलं कार्य घडो आणि जे जे नवं दिसे ते ते नवं त्यांच्या मनामध्ये संकल्पित रूपाने यावं आणि त्याचा उपयोग हा सर्वसामान्य नागरिकांसाठी व्हावा आणि लवकरच एक नावलौकिक राजकीय व्यक्तिमत्वा रूपाने सामाजिक कार्यकर्ता म्हणून जनमानसात आणखीन प्रसिद्धी मिळावी ही या वाढदिवसाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे सहकारी आणि कायम मांजरी गावचा असेल, केशवनगर गावच्या सामाजिक चळवळीमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या विचारधारेला प्रेरित होऊन त्यांचा विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी जे कायम झटत असतात, असे आमचे सहकारी मित्र, उद्योजक, तसेच शिवबसवेश्वर लिंगायत समाज ट्रस्टची ज्यांनी स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने त्यांचा विचार या संपूर्ण परिसरात पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न करतात असे राजू शेठ चपळे यांचा आज वाढदिवस आहे.
आज सन्माननीय राजाभाऊ चपळे यांचा वाढदिवस आहे. राजाभाऊ म्हणल्यानंतर सर्व प्रचितीत आणि सर्वांना हवं हवंसं वाटणारं, आवडणारं असं हे नाव आहे. खरं तर शब्दांनाही कोडं पडावं एवढी माणसं गोड असतात आणि केवढं आपलं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. अशाच गोड माणसापैकी आदरणीय राजाभाऊ एक आहेत. दुसऱ्याचं कल्याण केलं म्हणजे आपलं कल्याण होतं ह्या विचारानं प्रेरित होऊन माझ्यापेक्षा लहान कोण नाही आणि सर्वसामान्यापेक्षा महान कोण नाही हा महात्मा बसवेश्वरांचा मंत्र आपल्या हृदयामध्ये ठेवून आचरण करणारे राजू चपळे आहे. त्या नावाप्रमाणेच त्यांचं कर्तृत्व आहे. राजा नाव आहे, राजासारखंच कर्तृत्व आहे आणि चपळे आडनाव आहे, म्हणजे नुसता राजा सुस्त नाहीये. नाहीतर हल्लीचे राजे काही पोतराजे पण पाहायला मिळतात आपल्याला. नाव असतं राजा पण काम असतं पोतराजाचं. पण हा राजा असा नाही, हा चपळ पण आहे. तर अशा या राजाला उदंड उदंड आयुष्य लाभो. प्रत्येक दिवस हा सात्विक कार्याचा त्यांचा असो, त्यांच्या हातून अनेक जणांचं कल्याण हो अशी महात्मा बसवेश्वरच्यांनी प्रार्थना करतो.